तुम्हाला सुद्धा तुमचे एखादे काका किंवा आजोबा आठवत असतील जे म्हातारपणी सुद्धा चणे फुटाणे कुडूम कुडूम खायचे किंवा उसाचे कांडके दातांनी सोलून खायचे. आजकाल आपण उसाचा तयार रस पितो आणि भूक लागल्यावर स्निकर्स खातो, हो ना? तर काय कारण असेल दात एवढे कणखर असण्यामागे, हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी Dr Deepali Ghadge, श्री निरामय आयुर्वेदामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आयुर्वेद शास्त्राचे प्रामुख्याने दोन भाग पडतात. पहिल्या भागामध्ये स्वस्थ माणसाचं म्हणजे निरोगी माणसाचं स्वास्थ्य कसं रक्षण करायचं हे सांगितलेलं आहे आणि त्यामध्येच चरकाचार्यांनी दिनचर्या सांगितली आहे, ज्यामध्ये गंमत अशी आहे की त्या काळी सुद्धा द्वे काले म्हणजे दोन वेळा दंतपवन म्हणजे दातांची शुद्धी करायला सांगितलेली आहे, दातांची स्वच्छता करायला सांगितलेली आहे. त्यासाठी कडू, तिखट, तुरट चवीच्या झाडांच्या फांद्या वापरायला सांगितलेल्या आहेत. अशी 12 अंगुळ लांब म्हणजे तुमच्या बोटांच्या मापाने 12 अंगुळ लांब अशी एक फांदी घ्यायची, जी मऊ असली पाहिजे, किडलेली नको आहे. त्या फांदीच्या टोकाला चेचून किंवा दाताने चावून ब्रश सारखे कुंचीसारखे करायचे आहे आणि त्याने एक एक दात स्वच्छ करायचा आहे, तो सुद्धा हिरड्यांना न दुखवता असं सांगितलं आहे. नाहीतर आपण ब्रशने दात खसाखसा घासतो आणि आपल्याला वाटतं की त्याने आपले दात फार स्वच्छ होतात, फार पांढरे होतात, पण ॲक्च्युली ही दातांची मुळं हिरड्या दुखावल्या जातात, हिरड्या सैल होतात आणि दात सेन्सिटिव्ह होतात, गरम पदार्थ, उष्ण पदार्थ लागून देत नाहीत. तर सुश्रुताचार्यांनी ही जी दात घासण्यासाठी तयार केलेली कुची आहे, हा ब्रश आहे, तो करंज तेल किंवा मधामध्ये बुडवून त्रिफळा, सुंठ, मिरी, पिंपळी, दालचिनी, लवंग, तेजपत्र, सैंधव यांच्या चूर्णाने हळूहळू एक एक दात स्वच्छ करायला सांगितलेला आहे. मला आठवतंय, लहान असताना मी आजोळी जायचे त्यावेळेला मला आजीने तयार केलेली घरगुती मिसरी घासायला फार आवडायचं. ती काय करायची तर वन्य उत्पल म्हणजे रानामध्ये, जंगलामध्ये गाईचे जे शेण पडलेलं असतं ते वाळून जातं आणि त्याच्या शेण्या तयार होतात, त्या घेऊन यायची, त्याची राख करायची, त्याच्यामध्ये मीठ, बकुळीच्या किंवा बाभळीच्या सालीचं चूर्ण, त्याचबरोबर सैंधव थोडंसं, त्रिफळाचं चूर्ण, हे सगळं मिसळायची व्यवस्थित आणि वस्त्रगाळ करून त्याचं मंजन तयार करायची. वस्त्रगाळ केलेलं असल्यामुळे त्याने दातांना कोणतीही इजा होत नव्हती आणि दात छान राहायचे. शिवाय मिठामुळे त्याला एक प्रकारची छान चव देखील असायची. आता तुम्ही म्हणाल ना आमच्याकडे कुठली झाडं आहेत, ना आमच्याकडे एवढा वेळ आहे की आम्ही त्याचं ब्रश करून घासू.
तर यासाठीच आपण एक दंतमंजन तयार केलेलं आहे, ज्यामध्ये लवंग, बकुळ, बाभूळ, खदीर, त्रिफळा, त्रिकटू, सैंधव, भीमसेनी कापूर यासारखी द्रव्य आहेत. भीमसेनी कापूर म्हणजे नॅचरली कापराच्या झाडापासून, कॅम्फर ट्री पासून हा कापूर तयार केलेला असतो आणि त्यामुळे तुमचं मुख सुगंधित होते, त्याचबरोबर हिरड्या घट्ट देखील होतात. यामध्ये असलेलं हिरडा, बेहडा, आवळा ह्या तीन गोष्टी ज्या आहेत त्या रसायन आहेत. रसायन म्हणजे थोडक्यात अँटी एजिंग. या तुमच्या दातांना म्हातारे होऊन देत नाहीत. त्याचबरोबर दातांचं इनॅमल जे वरचं आवरण असतं ते सुद्धा झिजत नाही, त्याचं संरक्षण होतं. बाभूळ साल आणि बकुळ साल यातल्या तुरटपणामुळे आणि जखमा बऱ्या करण्याच्या गुणधर्मामुळे हिरड्यांमधून रक्त येणे, दातांची मुळे सैल होणे, त्याचबरोबर तोंडातील अल्सर यासारखी लक्षणं कमी होतात. तसेच यामध्ये एक प्रकारचे तेल असते, ते वेदनाशामक असते, त्याचबरोबर अँटीबॅक्टेरियल सुद्धा असते. त्यामुळे तुमची दाढदुखी, दातदुखी कमी होते आणि याच्यातल्या सुगंधित तेलामुळे श्वासाचा दुर्गंध सुद्धा कमी होतो. खदीर म्हणजे ज्याच्यापासून आपण पानात घालण्याचा कात तयार करतो त्या वृक्षाची साल यामध्ये वापरलेली आहे. हा खदीर जो आहे तो अँटीबॅक्टेरियल आहेच, त्याचबरोबर तो अँटी इन्फ्लामेटरी देखील आहे आणि मुखाचे आरोग्य सांभाळण्यामध्ये तो सर्वश्रेष्ठ आहे असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. आपल्या शरीरातील पचन तोंडापासून सुरू होते, त्याचबरोबर आवश्यक असलेली द्रव्ये शोषून घेण्याचे काम सुद्धा तोंडापासूनच सुरू होते. त्यामुळे ज्या वेळेला सुंठ, मिरी, पिंपळी यासारखी द्रव्य दंतमंजनामध्ये वापरली जातात तेव्हा जे आपण त्याचा व्यवस्थित मसाज केल्यानंतर, त्याने दात घासल्यानंतर ही द्रव्य जी आहेत ती मुखापासूनच शोषली जाण्याला सुरुवात होते आणि त्यामुळे आमपचन होते, जिव्हा स्वच्छ होते, कफ जो तोंडातला असतो तो कमी होतो आणि भूक वाढते, अन्नाप्रती रुची निर्माण होते, जेवण्याची इच्छा होते. त्याचबरोबर यामध्ये जे सैंधव वापरलेले आहे त्यातील पोटॅशियम सुद्धा आपल्या दातांच्या आरोग्यासाठी अतिशय उपयोगी सांगितलेला आहे. या दंतमंजनाचा वापर फक्त तुम्ही दात घासण्यासाठीच करू शकता असे नाही, तर जेव्हा एखादी दाढ दुखत असेल किंवा दात दुखत असेल तेव्हा चिमूट दोन चिमूट दंतमंजनाची पावडर तुम्ही एखाद्या सुती कपड्यामध्ये किंवा कापसामध्ये गुंडाळून त्या दाढेवरती ठेवायची आहे आणि दुसऱ्या बाजूची दाढ त्याच्यावर घट्ट दाबायची आहे. असे 5 मिनिटं ठेवले तर तुमची दाढदुखी निश्चितच कमी होऊ शकते. त्याचबरोबर या दंतमंजनाच्या रेग्युलर वापरामुळे तुमच्या हिरड्या मजबूत होतात, दातांवरचं इनॅमल व्यवस्थित राहतं, दात पांढरे शुभ्र होतात आणि दातामध्ये कॅव्हिटीज पडत नाहीत, खड्डे पडत नाहीत, दात किडत देखील नाहीत, त्यामुळे रूट कॅनल करण्याची वेळ सुद्धा येत नाही. तसेच हे दंतमंजन पूर्णपणे नैसर्गिक घटकांपासून केमिकल विरहित असे तयार केलेले आहे. याची ऑर्डर करण्यासाठी व्हॉट्सअप क्रमांकावर देखील तुम्ही संपर्क साधू शकता.
दंतमंजनाविषयी तुमच्या देखील काही आठवणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर शेअर करा. त्याचबरोबर आपल्या दातांचे, हिरड्यांचे, मुखाचे आरोग्य सांभाळण्यासाठी, चेहरा तेजस्वी दिसण्यासाठी आयुर्वेदामध्ये काही उपाय सांगितलेले आहेत जे दिनचर्येमध्ये आपण डेली रुटीन म्हणून करू शकतो. याबद्दल माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.